जर तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत पाहत असाल तर नोकरीसाठी खरंच सिरियस आहात. खूप जण आज नाही उद्या नाही म्हणत बसतात आणि फॉर्म बंद झाल्यावर संधी हातातून जाते. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. R R B Group D Bharti दोन हजार सव्वीस फुल व्हिडिओ, फुल डिटेल्स. जाहिरात क्रमांक सी एन नंबर दोन हजार पंच नऊ दोन हजार पंचवीस. एकूण जागा बावीस हजार आहेत. पदं असिस्टंटसाठी आहेत. ह्या वॅकन्सी आहेत पुढे दिलेल्या, स्क्रीनशॉट काढून घेऊ शकतात. ट्रॅक मशीनसाठी G R and Y G R I V, त्यानंतर पॉईंट्समन इत्यादीमध्ये संपूर्ण ज्या जाहिरात आहे पदांची ती पी डी एफमध्ये तुम्ही बघू शकतात. पात्रता दहावी आय उत्तीर्ण किंवा I T I पाहिजे. I T I तुमचा I T आयनंतर तुमचं अप्रेंटशिप नसेल झालेली तरी चालतं या फॉर्मसाठी. वय तुमचं दहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अठरा ते छत्तीस वर्ष पाहिजे. एस सी एस टी असाल तर पाच वर्ष सूट मिळते, त्यासाठी तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट पाहिजे. ओ बी सी असाल तर तीन वर्ष सूट मिळते, त्यासाठी तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असायला हवं. त्यासोबतच नॉन क्रिमिनल लेटरसुद्धा असायला हवं. फिजिकली हँडिकॅपसाठी दहा वर्ष सूट आहे वयामध्ये. फॉर्म फी जी आहे ती पाचशे रुपये general, O B C, E W एससाठी आहे दोनशे पन्नास, S C S T, E X S M महिला, Transgender, ई बी सीसाठी अडीचशे रुपये फी आहे. सॅलरी जर बघितली तर बत्तीस हजार पाचशे ते पस्तीस हजार तीनशे ऐंशी बेसिक आहे. आगाऊ बाकीचे जे भत्ते असतात डिस्ट्रिक्ट वाईज, जिल्हा वाईज ते वेगवेगळे असतात, ते पण त्यात पण अजून तुमचा पगार वाढव वाढला जातो. अर्जाची जी पद्धत आहे ती ऑनलाईन आहे. अर्ज सुरू होण्याची तारीख एकवीस एक दोन हजार सव्वीस, एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीसला अर्ज सुरू होणार आहेत. एक शेवटची जी तारीख आहे ती वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. फी भरण्या फी भरण्यासाठी लास्ट डेट दिली त्यांनी वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच. परीक्षा नंतर कळवण्यात येईल. या भरतीची ऑफिशियल पी डी एफ link यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. आज घेतलेला एक निर्णय उद्या सरकारी नोकरी बदलू शकतो. एक्झाम, ॲडमिट कार्ड, रि रिझल्ट अपडेटसाठी व्हॉट्सअपच्या चॅनलला जॉईन व्हा, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. येथे डायरेक्शन मिळते, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन भरतीसाठी इंस्टाग्रामला फॉलो करा, व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. घरबसल्या फॉर्म भरून घ्यायचा असेल तर Creative Cafe Online Servicesला संपर्क करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.